मित्रांनो, टाईम मॅनेजमेंटसाठी वापरले जाणारे एक अतिशय प्रसिद्ध टूल आहे, त्याचं नाव आहे अर्जंट व्हर्सेस इम्पॉर्टंट मॅट्रिक्स. यालाच आयसनहोवर मॅट्रिक्स असे देखील म्हणतात, कारण अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आयसनहोवर यांनी या मॅट्रिक्सचा वापर केला होता. परंतु पुढे स्टीवन कोवी या मॅनेजमेंट गुरुने हे तंत्र जगभरात पोचवलं आणि ते खूप प्रसिद्धही झालं. मित्रांनो, दिवसभराच्या कामामध्ये आपल्याला जे इम्पॉर्टंट टास्क असतात ते करायचे राहून जातात. असे टास्क जे आपल्याला आपलं गोल अचीव करण्यासाठी मदत करणार आहेत, जे इम्पॉर्टंट आहेत, जे केलेच पाहिजेत अशा प्रकारच्या गोष्टी. परंतु होतं काय, दिवसभरामध्ये आपण जेव्हा ऑफिसला पोचतो आपल्याला अनेक इतरही कामं यायला सुरुवात होतात आणि त्या कामांच्या घाईगर्दीत, त्या धावपळीमध्ये आपली जी मुख्य कामं आहेत, जी रिझल्ट्स देणारी कामं आहेत, जी इफेक्टिव्ह कामं आहेत ती करायची राहून जातात. आणि म्हणूनच या मॅट्रिक्सचा जर आपण वापर केला तर आपण बरोबर त्या कामांवर फोकस करू शकतो जी कामं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत. थो थोडक्यात काय, तर आपल्यासाठी जी योग्य कामं आहेत त्यावर फोकस करण्यासाठी आपण हे मॅट्रिक्स वापरू शकतो. हे अतिशय सिम्पल मॅट्रिक्स आहे. यामध्ये दोन गोष्टींवर भर देण्यात आलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे इम्पॉर्टन्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्जन्सी. म्हणजेच गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि ती किती तातडीची आहे. या दोन गोष्टींच्या अनुसार आपण ह्या मॅट्रिक्समध्ये आपले जे टू do list आहे किंवा जी काही आपल्याला कामं करायची आहेत ती या मॅट्रिक्समध्ये, या चौकोनामध्ये बसवतो आणि त्यानुसार ठरवतो की कोणत्या कॅटेगरीमधील कामाला कसा न्याय द्यायचा आहे ते. चला तर मग आपण बघूया हे मॅट्रिक्स कसं बनवायचं, कसं वापरायचं आणि आपण काही उदाहरणं देखील पाहूया. मित्रांनो, या चार्टमध्ये बघा आपण चार कॉलम्स केलेले आहेत किंवा इथे चार चौकोन आपल्याला दिसत आहेत. यालाच मॅट्रिक्स असं म्हणतात. आणि या मॅट्रिक्सच्या या बाजूला इथे अर्जन्सी आहे, अर या बाजूला इथे अर्जन्सी आहे, म्हणजेच लोपासून हाय पर पर्यंत अशी ही अर्जन्सी गेलेली आहे. म्हणजेच इथे जी आहे ती अर्जन्सी लेवल लो आहे आणि इकडे अर्जन्सी लेवल हाय आहे. त्याचप्रमाणे या बाजूला आपण इम्पॉर्टन्स लिहिलेला आहे. आपण जे काम करणार आहोत ते किती इम्पॉर्टंट आहे त्याची त्याची ही रेषा आहे. इथे बघा, आपण जे काम करत आहोत ते किती इम्पॉर्टंट आहे त्याचा हा आलेख दाखवणार आहे. इथे लो इम्पॉर्टन्स आहे आणि इथे हाय इम्पॉर्टन्स आहे आणि त्यानुसार आपण हे चार चौकोन बनवलेले आहेत. तर इथे बघा, आपण सुरुवात इकडून करूया. हा जो पहिला चौकोन आहे यामध्ये दोन्हीही इम्पॉर्टंट आणि अर्जंटही आहे, म्हणजेच हाय इम्पॉर्टन्स आहे आणि हाय अर्जन्सी आहे. याचा अर्थ या टास्कची प्रायोरिटी वन असते, तर मी इथे वन असं लिहितो. त्यानंतर दुसरा चौकोन बघूया. इथे बघा, इम्पॉर्टन्स हाय आहे परंतु अर्जन्सी मात्र लो आहे, म्हणजेच हे काम महत्त्वाचं आहे परंतु ते आत्ताच केलं पाहिजे असं नाही. कधीतरी हे मला करावंच लागणार आहे, हे करणं भाग आहे, हे करण्यामुळे मला खूप जास्त फायदा होणार आहे, परंतु ते मला आत्ता करण्याची अर्जन्सी नाही आहे. ही झाली प्रायोरिटी टू.
त्यानंतर आपण इथे वळूया. इथे बघा, इथे आपल्याला अर्जन्सी हाय आहे परंतु इम्पॉर्टन्स नाही आहे, इम्पॉर्टन्स लो आहे. अशा प्रकारची कामं आहेत जी आत्ताच्या आत्ता करावी लागतात, पण ती केल्यामुळे मला लाँग टर्ममध्ये माझ्या गोल अचिव्हमेंटसाठी, माझ्या रिझल्ट अचिव्हमेंटसाठी काही फायदा होणार नाही आहे. ही जी कामं आहेत त्याला आपण नाव देऊया चौकोन तीन. आणि त्यानंतर हा शेवटचा चौकोन जो आहे त्यामध्ये बघा दोन्ही लो आहे, म्हणजेच अर्जंट पण नाही आहेत आणि इम्पॉर्टंट पण नाही आहेत. तर अशा प्रकारची कामं आहेत त्यांना आपण कॅटेगरी चार देऊया. तर अशा प्रकारे आपण इथे category one two three four बनवलेलं आहे आणि या प्रत्येक कॅटेगरीच्या अनुषंगाने आपण काही डिसिजन्स घ्यायचे असतात. तर ते डिसिजन्स कसे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता आपण एक उदाहरण घेऊया. हे मी माझंच उदाहरण घेतो. आता मी हा व्हिडिओ बनवत आहे आता मी हा व्हिडिओ बनवत आहे जे माझे ऑनलाईन कोर्सेस आहेत त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ मी आज बनव बनवण्याचं ठरवलेलं आहे. मला दिवसभरामध्ये तीन ते चार व्हिडिओ रेकॉर्ड करायचे असतात. तर हे काम इम्पॉर्टंट पण आहे, अर्जंट पण आहे माझ्यासाठी, कारण ते आजच केलं पाहिजे आणि करणं आवश्यक आहे, कारण जितका कोर्स माझा लवकर कंप्लीट होईल तितका मी जास्त लवकर तो पब्लिश करू शकेन, तितका जास्त लवकर माझ्या वाचकांना देऊ शकेन. तर अशी कामं जी आहेत ती या पहिल्या चौकोनात येणार, जी मला आत्ताच्या आत्ता करणं भाग आहे आणि ते फायद्याचं देखील आहे. म्हणून इथे जी ॲक्शन आहे ती do it आहे, मला ते काम करायचंच आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या चौकोनाकडे वळूया. दुसऱ्या चौकोनाचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. इम्पॉर्टन्स हाय आहे परंतु अर्जंट नाही आहे. म्हणजेच समजा मला यूट्यूबवर चांगले व्हिडिओ कसे बनवायचे किंवा आपल्या वाचकांसाठी ऑनलाईन कोर्सेस चांगले कसे बनवायचे याचं एक ट्रेनिंग मला घ्यायचं आहे. आता हे ट्रेनिंग घेणं इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्यामुळे माझी कामाची क्वालिटी सुधारणार आहे, मला ज्ञान मिळणार आहे, परंतु अर्जंट नाही आहे, मी आजच केलं पाहिजे असं काही नाही आहे. आणि हे काम महत्त्वाचं आहे, मी कधीतरी करेन फ्युचरमध्ये, त्यामुळे मला ते काम डिसाईड करता आलं पाहिजे की मी कधी करेन. आणि ही आपली कॅटेगरी टू झाली. आता वळूया तिसऱ्या चौकोनाकडे. तिसऱ्या चौकोनामध्ये बघा अर्जंट पण not important. म्हणजे आता मी रेकॉर्ड करत असताना मध्येच मला कॉल आला एखादा, तर तो कॉल मी घेतला कारण तो कॉल अर्जंट होता, वाजत होता. आणि कॉल घेतल्यानंतर कळलं की माझ्या एका मित्राने फोन केला होता आणि त्याला असंच गप्पा मारायचा मूड होता म्हणून त्याने मला फोन केला. तर हे नॉट इम्पॉर्टंटमध्ये आलं, परंतु अर्जंटमध्ये, कारण तो वाजत होता तर मला रिसीव्ह करावाच लागला. तर हे काम, अशा प्रकारची जी कामं आहेत ती कामं आपली तिसऱ्या कॅटेगरीमध्ये येतात आणि तिथे आपल्याला डेलिगेट करायची असतात किंवा मिनिमाइज करायची असतात. आता हे मित्राचा कॉल मी डेलिगेट तर करू शकणार नाही, परंतु मिनिमाइज करेन. मी त्याला सांगेन की ठीक आहे, मी तुला थोड्या वेळानंतर फोन करतो, सध्या कामात आहे. किंवा इतरही कामं असतील, काही ईमेल्स असतील ज्या काम ज्या ईमेल्सना तुम्ही रिप्लाय करणं आवश्यक नाही आहे किंवा आत्ताच्या आत्ता रिप्लाय करणं आवश्यक नाही, अशी कामं तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा तुमच्या टीममध्ये तुम्ही डेलिगेट करू शकता.
आणि जिथे जिथे डेलिगेट करणं शक्य नाही तिथे अशा प्रकारची कामं कमी कशी करता येतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि चौथा चौकोन जो आहे तो अतिशय टाईम वेस्टर चौकोन आहे, कारण तो अर्जंटही नाही आहे आणि इम्पॉर्टंटही नाही आहे आणि तरीही आपण करत असतो. आणि याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे आपण जे फेसबुक वापरतो, व्हॉट्सॲप वापरतो, व्हॉट्सॲपचं नोटिफिकेशन जरा मोबाईलवर आपल्याला दिसलं का आपण लगेच जाऊन तो जोक वाचतो. तसं तो जोक वाचणं आवश्यक नसतं, तो वाचल्यामुळे आपला काही फायदा तोटा न होणार नसतो, परंतु तरी आपण आपसुकपणे मोबाईलमध्ये जाऊन असा व्हॉट्सॲप मेसेज वाचतोच वाचतो. आणि हा टाईम वेस्टर आहे, अर्जंटही नाही आहे आणि इम्पॉर्टंटही नाही आहे, त्यामुळे तो केलाच नाही पाहिजे. जर तुम्हाला टाईम मॅनेज करायचा आहे, जर तुम्हाला इफेक्टिव्ह बनायचं आहे, जर तुम्हाला करिअरमध्ये पुढे जायचं आहे, तर अशा वेळेला आपल्या मनावर नियंत्रण करणं खूप आवश्यक आहे आणि असे टास्क डिलीट केले पाहिजेत आपण. मी हे माझं उदाहरण दिलं, तुम्ही तुमच्या टू do लिस्टमधील टास्क घ्या आणि त्या सर्व टास्कच्या समोर अशा प्रकारे एक दोन तीन चार लिहा आणि त्यानुसार फक्त वन आणि टू या कॅटेगरीमधलीच कामं तुम्ही केली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटेल इथे प्रायोरिटी बघून की हे वन जे काम आहे ते खूप टॉप प्रायोरिटी आहे, परंतु वनच्या सोबतच टू हे काम जे आहे किंवा टू दुसऱ्या कॉलममधील हे जे किंवा दुसऱ्या चौकोनामधील हे जे काम आहे ते देखील तितकंच इम्पॉर्टंट आहे. कारण स्ट्रॅटेजिक जी कामं असतात म्हणजे तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहात याचा विचार करून तुम्ही प्लान करता, ती कामं देखील तितकीच इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे वन आणि टू या दोघांनाही सारखंच इम्पॉर्टन्स देणं गरजेचं आहे आणि ती एकत्रपणे केली पाहिजे. या टूचं मी एक तुम्हाला आणखीन उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये किंवा करिअरमध्ये फ्युचरमध्ये काय करायचं आहे, आणखीन चार पाच वर्षानंतर किंवा आणखीन दोन वर्षानंतर पुढे बिझनेस कसा मूव्ह होणार आहे, माझं करिअर कसं मूव्ह होणार आहे, त्यानुसार मला काय प्लॅनिंग केलं पाहिजे, मला काही नवीन शिकावं लागेल का, मला काही नवीन प्रॉडक्ट शोधावे लागतील का, मला काही नवीन मार्केट शोधावे लागतील का, मला काही स्किल्स डेव्हलप करावे लागतील का, याचा तुम्ही विचार करता. आणि ते स्किल्स अचीव करण्यासाठी तुम्ही आत्तापासूनच कामाला लागता का, कारण ते स्किल अचीव करणं इम्पॉर्टंट आहे तुमच्या करिअरच्या दृष्टीने, तुम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही तरी देखील टाळाटाळ करता. ते स्किल आत्तापासून अक्वायर करायला, ते स्किल आत्तापासून डेव्हलप करायला आपण सुरू करत नाही आणि त्यामुळे मग ते स्किल इथेच राहतं आणि काही दिवसांनी ते आपोआप अर्जंट होतं आणि त्यावेळेला तुम्हाला शिकण्यासाठी वेळच मिळत नाही आणि अपॉर्च्युनिटी हातातून निघून जाते. तर असं होऊ नये म्हणून वन आणि टू या दोघांना इक्वल इम्पॉर्टन्स द्या. इनफॅक्ट तुमचा जास्तीत जास्त वेळ स्ट्रॅटेजिक गोष्टींमध्ये गेला पाहिजे ज्या तुम्हाला भविष्यात मदत करणार आहेत. आणि या गोष्टी या तुम्हाला सरावाच्या आहेत ज्या तुम्ही आता करूच शकता, त्या करून थोडा वेळ वाचवून टास्क टूवर वेळ द्या आणि तीन आणि चारमध्ये तुमचा वेळ जात असेल तो तो कमीत कमी करा. चारमधील वेळ तर पूर्णपणे शून्य करून टाका. टी व्ही बघणं, फेसबुकवर जाणं, सोशल मीडिया वापरणं यासारख्या गोष्टींमध्ये खूप वेळ वाया जातो आणि तो वेळ अजिबात वाया घालवू नका. हा जो वाचवलेला वेळ आहे हाच तुम्हाला कॅटेगरी टूमध्ये मदत करणार आहे आणि तोच तुमच्या भविष्याची दिशा देखील ठरवणार आहे. त्यामुळे माय त्यामुळे फोरमध्ये मायनस करायचं आणि टूमध्ये प्लस करायचं, या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुमच्या टू do लिस्टची आणि तुमच्या करिअरची देखील प्लॅनिंग करा. All the best and thank you. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.